पिंपळगाव बसवंतला भीषण आगीचा थरार, 20 दुकाने जळून खाक, शर्थीच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात. एक दिवस आधीच पिंपळगाव बसवंत येथील जोपूड रोडवरील कुकरणाला आग लागल्याची घटना ताजी असतानाच दिनांक 22 रोजी पुन्हा एकदा पिंपळगाव बसवंत येथे बाबा मंगल कार्यालयासमोर असलेल्या भंगारची दुकाने व तसेच गोडाऊनला सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडल्याने यामध्ये मोठ्या प्रमाणात भंगार जळून खाक झाले असून भंगार दुकानाच्या लाईनला असलेले जवळपास 15 ते 20 दुकाने जळून खाक झाली आहे. यावेळी आग विझवण्यासाठी व आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामक दलाकडून शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. परिसरात सर्वत्र धुराचे लोट दिसून येत होते. आग इतकी भयान होती की त्यामुळे विझवण्यासाठी पिंपळगाव बसवंत, निफाड, ओझर, दिंडोरी येथील अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यानंतर अथक प्रयत्नानंतर ही आग विझवण्यात आली. यावेळी एका दुकानातील गॅस सिलेंडर फुटल्यामुळे आगीने क्षणार्धात रौद्ररूप धारण केले होते. सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे जवळच असलेल्या कांदा शेडला देखील मोठ्या प्रमाणात आग लागली. या आगीत अंदाजे 1.5 ते 2 कोटी रुपयांच्या आसपास नुकसान झाले असल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. या भीषण आगीत आपले दुकान जळताना बघून घटनास्थळी महिलांसह चिमुरड्यांनीही टाहो फोडला. यावेळी खासदार भास्कर भगरे यांना माहिती मिळताच ते मुंबईहून घटनास्थळी दाखल झाले व या आगीची पाहणी करून त्यांनी या दुकानदारांना दिलासा देऊन शासनाकडून मदत करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. Vedha Majha News, बापू चव्हाण, नाशिक.
आज पिंपळगाव येथे 3-1 तासापूर्वी बांबू, पुठ्ठा, रद्दी असं साहित्य असलेल्या गोडाऊनला आग लागली आणि आगीने पाहता पाहता खूप रौद्र स्वरूप धारण केल्यामुळे जवळजवळ 2.5 तासापासून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. ही घटना मला समजताच मी कलेक्टर साहेब आहे, तहसीलदार साहेब आहेत, यांना फोन करून या आगीवरती कसं नियंत्रण मिळून जे संबंधित व्यापारी आहेत त्यांचं नुकसान कमी होईल या दृष्टीने प्रयत्न करावे. आज संसदेचं अधिवेशन चालू असताना ही घटना समजली. मी ताबडतोब बाहेर येऊन संबंधित यंत्रणेला आदेश करून कशी आग नियंत्रणात आणता येईल या दृष्टीने प्रयत्न करण्याच्या सूचना दिल्या.